नमस्कार. कधी विचार केलाय का की आपण नियतीला खरंच हरवू शकतो? आजची जी गोष्ट आहे ना, ती याच प्रश्नाभोवती फिरते. ही गोष्ट आहे कोकणातल्या एका निर्जन घाटात घडलेल्या घटनेची, जिथे एक भयान सत्य समोर येतं की नियतीला चुकवता येत नाही, तिला फक्त काही काळासाठी पुढे ढकलता येतं.
ही फक्त एक ओळ नाहीये, ही तर एका भयानक साखळीची सुरुवात आहे. या एका वाक्यातच मृत्यूने दिलेला इशारा दडलेला होता, जो त्यावेळी कोणालाच समजला नाही.
चला, थेट जाऊया कथेच्या पहिल्या अंकात, जिथे एका दूरच्या पर्वतीय रस्त्यावर एका भयानक रात्रीची पायाभरणी झाली होती.
जरा डोळ्यासमोर आणा, अमावास्येची काळी कुट्ट रात्र, आंबोली घाटाचा तो निर्जन रस्ता आणि धो धो कोसळणारा पाऊस. गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाशसुद्धा त्या दाट धुक्यात आणि अंधारात हरवून जात होता. वातावरण कमालीचं गूढ आणि भयावह होतं.
आणि त्याच क्षणी नियतीने आपला पहिला डाव टाकला. एका तीव्र वळणावर ड्रायव्हरचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं, गाडी चिखलावरून घसरली आणि हजारो फूट खोल दरीत कोसळणार इतक्यात एका जुन्या वडाच्या मुळानी तिला शेवटच्या क्षणी अक्षरशः पकडून ठेवलं.
नशीब बलवत्तर होतं म्हणून म्हणा, ते चौघेही सुखरूप बाहेर पडले. त्यांच्या मनात एकच भावना होती, सुटकेची, आनंदाची. पण हा आनंद फक्त एक भ्रम होता, कारण पुढे जे काही वाढवून ठेवलं होतं त्याची त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हती. पण जिथे सगळे सुटकेचा निश्वास टाकत होते, तिथे गाडी चालवणाऱ्या अनिकेतच्या काळजात मात्र धस्स झालं होतं. त्याला गाडीच्या आरशात एक काळी सावली दिसली होती, जी त्यांच्याकडेच पाहत होती. आणि मग त्याला एक अस्पष्ट कुजबूज ऐकू आली, हिशोब अजून बाकी आहे. त्यांना तेव्हा कळलंच नाही की त्या रात्री गाडीत बसण्याचा जो क्रम होता ना, तोच त्यांच्या मृत्यूचा क्रम ठरणार होता. नकळतपणे मृत्यूची एक यादी तयार झाली होती. ज्या क्रमाने ते बसले होते त्याच क्रमाने नियती एकेकाचा हिशोब पूर्ण करणार होती.
आणि मग खरा खेळ सुरू झाला. त्यांचा तो बचाव किती तकलादू होता हे आता हळूहळू उलगडायला सुरुवात होणार होती.
दुसऱ्याच दिवशी समीर व्हिडिओ कॉलवर मित्रांशी बोलताना शेविंग करत होता आणि काय म्हणत होता माहितीये? मी किती लकी आहे यार. पण त्याचं नशीब आता संपत आलं होतं हे त्यालाच माहीत नव्हतं.
सुरुवात झाली एका अगदी क्षुल्लक गोष्टीने. बाथरूममधल्या त्या जुन्या गीझरच्या वायरिंगवर पावसाच्या पाण्याचा फक्त एक थेंब टपकला. त्या एका थेंबामुळे एक छोटीशी ठिणगी उडाली. समीर दचकला, त्याचा तोल गेला आणि साबणाच्या पाण्यावरून पाय घसरला. तोल सावरण्याच्या नादात तो मागे पडला आणि हातातील रेझरची धार थेट त्याच्या गळ्यावर.
व्हिडिओ कॉलच्या दुसऱ्या बाजूला अनिकेत आणि बाकीचे फक्त रक्ताची एक छिळकांडी उडताना पाहू शकले. मृत्यूने आपलं खातं उघडलं होतं आणि हे काही योगायोग नव्हतं.
आता मात्र उरलेल्या मित्रांच्या लक्षात येऊ लागलं होतं की हा नशिबाचा खेळ नाहीये, तर ही एक ठरवून केलेली रचना आहे.
तर ही रचना म्हणजे काय? हे अपघात नाहीत, तर ही एक प्रकारची साखळी आहे. छोट्या छोट्या वरकरणी संबंध नसलेल्या घटनांची साखळी, ज्यांचा शेवट मात्र ठरलेला असतो, मृत्यू.
प्रियाच्या मृत्यूने हे आणखी स्पष्ट झालं. बाहेर सुसाट्याचा वारा सुटला, खिडकी जोरात आदळली, ती दचकली आणि तिचा हात गॅसच्या नॉबला लागला. त्याच वेळी वरचा डबा निसटला, तो पडला खाली ठेवलेल्या चाकूवर आणि तो चाकू हवेत उडून थेट तिच्या छातीत घुसला.
पोलिसांसाठी हा एक विचित्र अपघात होता. पण अनिकेतला कळून चुकलं होतं, मृत्यू आपली यादी पूर्ण करतोय. दुसरं ना खोडलं गेलं.
आता नंबर होता नेहाचा. तिच्या बाबतीत तर मृत्यू आणखी शांतपणे आला. सोसायटीत पेस्ट कंट्रोल सुरू होतं आणि त्या पाईपमधून गळणारा विषारी वायू व्हेंटिलेशनमधनं थेट तिच्या एसीमध्ये शिरला. ती झोपेतच होती आणि झोपेतच तिचा श्वास गुदमरला. न कोणती जखम, न आरडाओरडा, एकदम शांत मृत्यू. यादीतलं तिसरं नावही गेलं. आता उरला होता तो फक्त एकटा अनिकेत. आणि आता सुरू झाला शेवटचा अंक. एक माणूस आणि त्याला हरवण्यासाठी टपलेली नियती. अनिकेत ही साखळी तोडण्याचा एक हताश प्रयत्न करतो.
अनिकेतने स्वतःला एका खोलीत अक्षरशः कैद करून घेतलं. सगळी इलेक्ट्रॉनिक उपकरणं बंद, खिडक्यांना खिळे ठोकले, एकही धारदार वस्तू नाही. खोलीच्या एका रिकाम्या कोपऱ्यात तो बसून राहिला. त्याला वाटलं तो मृत्यूला हरवू शकेल.
पण नियतीला हे मान्य नव्हतं. बरोबर रात्रीचे 2 वाजले, अपघाताची तीच वेळ, आणि अनिकेतच्या मनगटावरचं घड्याळ अचानक बंद पडलं. त्याच क्षणी बाहेर वीज कडाडली, अख्खी इमारत हादरली आणि त्या कंपनाने छताला लटकलेल्या त्या जुन्या झुंबराचा शेवटचा गंजलेला धागा तुटला.
अनिकेतला हालायला संधीच मिळाली नाही. या कथेचा शेवट तो तर कधीच ठरलेला होता. अटळ नियतीचा हाच तर खेळ होता.
झुंबर खाली कोसळलं आणि मरता मरता त्याच्या कानावर तोच आवाज आला जो त्या रात्री घाटात ऐकला होता. हिसोब पूर्ण झाला.
ही गोष्ट आपल्याला उत्तरांपेक्षा एका मोठ्या प्रश्नासोबत सोडून जाते. खरंच नियतीला फसवलं जाऊ शकतं का? की आपण सगळेच एका मोठ्या पूर्वनियोजित रचनेचे भाग आहोत, ज्याचा शेवट आधीच ठरलेला आहे? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?